श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे उपवासासाठी चालणारे आणि अगदी दहा मिनिटात तयार होणारे इन्स्टंट असे एकदम पौष्टिक लाडू बघत आहोत. त्यासाठी बघा इथे मी कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड वाटी शेंगदाणे घेतलेत. आता शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजत असताना फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर ते बाहेरून करपले जातात आणि आतमधून तसेच कच्चे राहतात. त्यामुळे मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता टरफल अगदी इझिली निघतंय आणि आपले शेंगदाणे परफेक्ट भाजले गेलेले आहेत. आता मी हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये थोडेसे बदाम घालून घेते. आता साधारणपणे मी इथे एक पंधरा ते वीस बदाम घेतलेले आहेत. बदाम आपल्याला खूप जास्त भाजायचे नाहीत, अगदी थोडेसे त्याला गरम करायचे आहेत. दहा अगदी अर्धा ते एखाद मिनिट मी या बदामांना थोडंसं रोस्ट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बदामही आपले अगदी एखाद मिनिटभर भाजून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. आता घरामध्ये माझ्याकडे ना ही जी खारीक आहे त्याचा थोडासा चुरा शिल्लक होता तर तोही मी घातलेला आहे. अशा पद्धतीने आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक करत असताना त्यामध्ये थोडा थोडा गूळ घालायचा आहे. साधारण एक वाटीला थोडेसे जास्तच शेंगदाणे होते, त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुम्हाला ज्या पद्धतीने गोड आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर मी राहिलेलं मिश्रणही मिक्सरच्या भांड्यातून काढून अशा पद्धतीने त्याचीही बारीक पूड करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता इथे आपली संपूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तूप गरम करून घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे लाडू छान बाइंड बाइंडिंग त्याची छान होईल आणि आपल्याला छान बांधता येतील. आता इथे साधारणपणे दोन ते तीन चमचे तूप मी फक्त मेल्ट करून घेतलं आहे, थोडंसं गरम करून घेतलं आहे. आता हे तूप आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तूप गरम आहे, त्यामुळे लगेच हात नाही घालायचा. आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हे लाडू बांधून घ्यायचे. त्या अगोदर याच्यामध्ये मी अगदी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता खूप इझिली हे लाडू आपले बांधले जातात. एकदम पौष्टिक आणि झटपट तयार होणारे लाडू आहेत, उपवासाला चालणारे लाडू आहेत, त्यामुळे तुम्ही एक लाडू खाल्लात तरी खूप एनर्जेटिक वाटतं. अशा पद्धतीने बघा हे आपले उपवासाला चालणारे आणि झटपट होणारे इन्स्टंट असे पौष्टिक लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी, लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही आपली पौष्टिक अशा उपवासाला चालणाऱ्या लाडूंची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपली ही पौष्टिक लाडूच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा अशा छान छान रेसिपीजसाठी Adishree recipe channel. Thank you.